नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले प्रोफाईल कसे अपडेट करायचे जेणेकरून आपल्याला बदली प्रक्रियेमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. बऱ्याचशा बांधवांची ऑफलाईन बदली झालेली आहे, त्यांनीसुद्धा प्रोफाईल दुरुस्त करणे किंवा मागच्या वर्षी मे 2023च्या बदली प्रक्रियेमध्ये जर शाळा बदलली असेल, क्षेत्र बदलले असेल तर ती सर्व माहिती आपल्या प्रोफाईलवर अपडेट करणे गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ott.maharashtra.gov sorry ott.mahardd.com या वेबसाईटवर जावं लागेल. वेबसाईटवर गेल्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकून आपण लॉग इन करणार आहोत. आता ही प्रोसेस सर्वांना माहीत आहे, तर ही प्रोसेस मी स्किप करत आहे कारण व्हिडिओ मोठा होणार आहे. आता आपण लॉग इन झालेलो आहोत. सर्वप्रथम आपण भाषा जी आहे ती बदलून घेऊया. इथे बघा, उजव्या कोपऱ्यामध्ये तुमचं नाव येते, तुमच्या कार्यरत जिल्ह्याचं नाव येते आणि इथे भाषा इथे बघा डॅशबोर्डवर इकडच्या डाव्या बाजूला सर्व मेनू दिसत आहेत. आता ही आपल्याला करंट स्टेज दिसत आहे, परंतु आता ही भाषा आपण याची बदलून घेऊया. ठीक आहे, इंग्रजीमध्ये आहे, मराठीत करून घेऊया. ही मराठीत केल्यानंतर आपल्याला इथे दिसेल की सध्या काय प्रोसेस चालू आहे ती. इथे बघा, मराठी केलं. मराठी केल्यानंतर डॅशबोर्ड आपल्या सर्व माहिती मराठीमध्ये दिसत आहे. इथे बघा, थोडं लोड व्हायला वेळ लागतो. सध्याची स्थिती काय आहे, शिक्षकांची माहिती अद्ययावत करण्याची प्रक्रिया चालू आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, शाळा आणि शिक्षकांची माहिती अद्ययावत करणे, गट शिक्षणाधिकारी नवीन शिक्षकांची माहिती जोडणे, ही प्रक्रिया 1 मार्च ते 9 मार्चपर्यंत चालणार आहे. आता आपण आपल्या प्रोफाईलमध्ये जाऊया. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपली माहिती तपासायची आहे. डाव्या बाजूला 2 नंबरचा ऑप्शन आहे प्रोफाईल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला तुमचे प्रोफाईल तुमच्याकडेच पेंडिंग आहे. आता हा जो फॉर्म ओपन होतोय त्याच्यामध्ये शिक्षकांची वैयक्तिक माहितीमध्ये कुठलाही बदल करता येणार नाही. ही माहिती शालार्थ पोर्टलमधून घेतलेली आहे आणि तुमच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांकडून पडताळणी करून घेतलेली आहे. संपूर्ण बदली प्रक्रियेमध्ये यामध्ये कुणीही बदल करू शकत नाही. मित्रांनो, ह्या वैयक्तिक माहितीमध्ये आपणही नाही आणि कुणीच बदल करू शकत नाही ही बदली प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत. त्यामुळे दुरुस्ती असेल तर नंतर आपल्याला करावी लागणार आहे, कारण शालार्थमधून घेतलेली माहिती आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये नेक्स्ट करावं लागणार आहे. आता इथे नोकरीची माहिती आहे, तर नोकरीच्या माहितीमध्ये काय त्याची कशा संदर्भात आहे ते आपण बघूया. शिक्षक त्यांच्या नोकरीच्या तपशिलामध्ये एकदाच बदल करू शकतील. या माहितीमध्ये बदल करावयाची संधी शिक्षकास परत मिळणार नाही. या माहितीची अचूकता 100% तपासून घेणे अपेक्षित आहे. तुमच्या बदलीसाठी लागू केलेले नियम तुम्ही दिलेल्या नोकरीच्या तपशिलावर अवलंबून असेल. आपण प्रदान केलेला डेटा चुकीचा असल्यास चुकीच्या किंवा अवैध डेटाच्या तरतुदीमुळे चुकीची बदली होईल. जरी हा डेटा गट शिक्षणाधिकारी तपासणार आहेत तरी त्याची अचूकता आणि त्याची स्वीकृती याची जबाबदारी संबंधित शिक्षकाची राहणार आहे. तुम्ही जर सहमत असलेल्या फील्ड्स असेल तर तिथे हिरवा रंगाचं फील्ड दिसेल आपल्याला टिकमार्क, आणि जर तुम्ही असहमत असाल किंवा दुरुस्ती करायची असेल तर चुकीच्या याच्यामध्ये आपल्याला दिसणार आहे किंवा लाल रंगामध्ये फुली दिसणार आहे. ते बघा दिलेलं पण आहे. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये बदल कसा करायचा हे स्टेप बाय स्टेप बघूया. ठीक आहे, सर्वप्रथम जिल्हा परिषदेत रुजू झाल्याची तारीख म्हणजेच फर्स्ट अपॉइंटमेंट डेट, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही ZPमध्ये कधी अपॉइंट झाला, इथे इंग्रजीमध्ये करून दाखवतो तुम्हाला, date of appointed in ZP. पुन्हा मराठीत करूया. ही तारीख म्हणजे तुमची प्रथम नियुक्ती असेल. प्रथम नियुक्ती जरी तुमची जिल्हा बदली झाली असेल तरी प्रथम नियुक्तीच इथे येणार आहे. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर इथे डेट निवडा आणि पहिल्यांदा हिरव्या टिकमार्कवर आपल्याला क्लिक करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला डेट निवडायची आहे. आता समजा इथे मी एक डेट घेतली, कुठली घ्या, ती डेट घेतल्यानंतर आता इथे आजची तारीख घेऊया, 2 मार्च ही तारीख घेतली. आता ही लागू नाही आहे, तारीख उपलब्ध नाही, त्याच्यामुळं इथे लाल अक्षरात दाखवते. तुमची तारीख जी असणार आहे ती यापूर्वीची असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही बदल करू शकता आणि खाली सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचे आहे जातीचा प्रवर्ग. तुम्हाला जर तुमच्या जातीचा प्रवर्ग चुकलेला असेल, हिरव्या बटनावर क्लिक करा आणि सुधारित जो जातीचा प्रवर्ग आहे NTC NTD काय जो असेल तो तुमचा इथे तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. त्यानंतर इथे बघा खाली तुम्ही स्क्रोल करा, तुम्हाला तुमच्या जातीचा प्रवर्ग जो सुधारित आहे ज्याच्यामध्ये बदल करायचा आहे तो इथे येईल. सेम त्याच पद्धतीने आपल्याला आता इथे स्क्रोल होत नाही का, ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने आपल्याला नियुक्तीचा प्रवर्गसुद्धा बदलता येतो. आता याला हे करतो, नियुक्तीचा प्रवर्ग जर बदलायचा असेल तर पुन्हा हिरव्या टिकमार्कवर क्लिक करा आणि सुधारित नियुक्तीचा प्रवर्ग, तुमची नियुक्ती ज्या प्रवर्गातून झालेली असेल, तुम्ही इतर कास्टचे असाल आणि तुमचा नियुक्तीचा प्रवर्ग ओपनसुद्धा असू शकतो, लक्षात घ्या. इथे दुरुस्ती करायची असेल तर ती दुरुस्ती तुम्ही करू शकता. सध्याच्या कार्यरत असलेल्या जिल्ह्यात रुजू झाले दिनांक, जर तुमची जिल्हा बदली असेल, आंतरजिल्हा बदली झालेली असेल तर प्रथम नियुक्ती आणि ह्या तारखेमध्ये तुमचा बदल असणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा सेम पद्धतीने तुम्ही बदल करू शकता. सेम पद्धतीने तुमच्या ह्या शाळे सध्याचे जिल्ह्यातली शाळा जी असेल त्याच्यामध्ये जर इथं तुम्हाला येत नसेल सध्याची शाळा तर ती शाळा इथं तुम्ही EDISने सर्च करू शकता. आता याला वेळ लागत आहे त्याच्यामुळे मी याला क्लोज करतो. तुमचे सध्याच्या शाळेची प्रवेश तारीख, तुमचा जिल्हा बदल झाला असेल, जिल्हा अंतर्गत जिल्हा बदली झाली असेल तर तुमच्या सध्याच्या शाळेवरची तारीखसुद्धा वेगळी येऊ शकते. मे बी जिल्हा बदली आणि शाळेवरची प्रवेश तारीख एकच असू शकते किंवा वेगवेगळीसुद्धा असू शकते. सध्याचा शिक्षक प्रकार, आता बऱ्याचशे इथं प्रमोशन झाले यंदा, तर प्रमोशनमध्ये जर तुम्ही अंडर ग्रॅज्युएट टीचरमधून जर ग्रॅज्युएट टीचर झाला असाल तर तो तुम्हाला निवडावा लागेल. जर हेडमास्तर झाला असाल तर हेडमास्तर निवडायला लागेल.
लक्षात घ्या, तुम्हाला जर अंडर ग्रॅज्युएट असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये भाषासुद्धा निवडावी लागणार, म्हणजे कुठल्या विषयासाठी तुमची नियुक्ती झालेली आहे. शिक्षक प्रकारामध्ये आपण कुठलाही बदल करू शकत नाही. त्यानंतर माध्यम जर बदल असेल, जनरली शक्यच नाही असं बदलणं. त्याच्यानंतर शेवटचा बदली प्रवर्ग, जर तुमची केडर 1 संवर्ग 1 2 एंटायटल म्हणजेच बदली अधिकार प्राप्त, बदली पात्र यापैकी कुठल्या प्रवर्गामधून जर बदली झालेली असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही इथे भरू शकता. बरेचसे बांधवांना जे आहे अतिरिक्त शिक्षक वगैरे त्यांनी इथे व्यवस्थित माहिती भरायची आहे. शेवटचा बदली प्रकार तुमचा इंटर डिस्ट्रिक्ट असेल किंवा इंट्रा डिस्ट्रिक्ट असेल, म्हणजे आंतरजिल्हा असेल किंवा जिल्हांतर्गतमध्ये बदली होऊ शकते. इथे बघा 3 प्रकारापैकी आपल्याला निवडायचा आहे. आता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. इथे बघा वर्तमान क्षेत्र सामील होण्याची तारीख. मित्रांनो, ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला सलग सेवा 10 वर्षे होणार आहे तेव्हाच तुम्ही बदलीपात्र होणार आहे. जर तुमची शाळा 2019ला अवघडमध्ये असेल आणि 22ला पुन्हा ती सुगममध्ये गेली असेल तर तुम्ही सुगम क्षेत्रामध्ये 2022ला प्रवेशित झाला आहात. लक्षात घ्या, तुमचं क्षेत्रामध्ये खंड झालेला आहे आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. याच्यावरच तुमची बदली प्रक्रिया अवलंबून असणार आहे. या प्रत्येक तारखेवर तुमची बदली प्रक्रिया अवलंबून असणार आहे. क्षेत्र म्हणजे तुम्ही आत्ताच्या ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या क्षेत्रामध्ये कोणत्या तारखेला आलात. जर तुम्ही आता अवघडमध्ये असाल तर अवघडमध्ये कधी आलात, सुगममध्ये असाल तर सुगममध्ये कधी आलात. त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा आहे बघा, मागील 10 वर्षात तुम्ही निलंबित होतात काय. आता इथं येस ऑर नो आहे. जर येस केलं तर खाली ऑप्शन येतात बघा, खाली घेतो. 10 वर्षात निलंबित वर्ष एकूण किती, 10 वर्षातील निलंबित महिने किती, 10 वर्षात निलंबित दिवस किती, ही सर्व माहिती तुम्हाला तिथे द्यावी लागणार आहे. ठीक आहे, आता ही सर्व माहिती आपण एकदा पुन्हा चेक करून घ्या. जोपर्यंत हिरवी टीक होत नाही तोपर्यंत तुम्हाला बदल करावा लागणार आहे. एकदा तुम्ही माहितीत बदल केला तर तुम्हाला माननीय गशीय कार्यालयाशी संपर्क साधून तुम्हाला त्याच्या संदर्भातली जे माहिती कागदपत्र आहे ती सबमिट करावे लागणार आहे, तरच तुमच्या प्रोफाईलमध्ये बदल होणार आहे. आता माझ्या प्रोफाईलमध्ये कुठलाही बदल झालेला नाही, त्याच्यामुळे साईडला हिरवी टीक येत आहे. इथे बघा, हा फॉर्म कशाबद्दल आहे, तर तुम्ही तुमच्या फॉर्मचे पूर्वावलोकन करून तुमचा डेटा सबमिट करण्यापूर्वी तपशिलांची काळजीपूर्वक पुनरावलोकन करा. एकदा डेटा सबमिट झाल्यावर कुठलाही बदल करता येणार नाही. गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे पडताळणीसाठी आपले प्रोफाईल जाईल आणि तिथे आपल्याला कागदपत्रे सबमिट करावी लागणार आहे. आता इथे सबमिट बटन मला उपलब्ध नाही, कारण मी कुठलाही बदल केलेला नाही. तुम्ही बदल केला असेल तर तुम्हाला इथे सबमिट बटन येईल. आता इथे मागे जा, मागे जा नंतर 9 मार्चपर्यंत आपल्याला ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तुमचे प्रोफाईल 9 मार्चपर्यंत अपडेट करू शकता. आता डॅशबोर्डवर जाऊया. इथे वेगवेगळ्या तारखा ज्या दिल्या आहेत त्या एकदा समजून घेऊया.
1 मार्च आणि 2 मार्चपर्यंत अवघड क्षेत्रांच्या याद्या आज घोषित होतील. profile_update करण्यासाठी आपल्याला 2 मार्च आजपासून 9 मार्चपर्यंत वेळ आहे. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी प्रोफाईल तपासतील 9 मार्चपर्यंत. त्यानंतर शिक्षणाधिकाऱ्यांकडे अपील आपण 9 मार्चपर्यंत करू शकतो. त्याच्यानंतर शिक्षकांनी प्रोफाईल स्वीकारणेसुद्धा 9 मार्च. काही स्वीकृती असेल किंवा जर तुम्ही स्वीकारणे नसेल तर गट शिक्षणाधिकारी सक्तीने स्वीकृती, म्हणजे तुमच्यात बदल नसेल तर ते त्यांच्या स्तरावरून स्वीकृती करून घेतील. सार्वजनिक आक्षेप आपण 10 मार्चपर्यंत करू शकतो आणि ही संपूर्ण प्रक्रिया 13 मार्चपर्यंत चालणार आहे. मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली तेही कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.